नऊ जण आहेत ना, त्याच्यामध्ये आंदोलक पण आहेत ते.
मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय. मा बाप जर याच्यात असला तरी पाहुणा फेवणा विषय इथं बंद.
आणि नाही, ते ठीक आहे, तो विषय कळला मला.
मा बापासोबत सुट्टी देणार नाही.
माझ्या बापावर जरी केस झाली आणि जर चुकीचं काम असलं तर सोडणार नाही, अशा शब्दामध्ये jarange पाटलांनी सध्या त्यांच्या मेहुण्यावरती तडीपाराची जी कारवाई झाली त्या संदर्भानं बोलताना प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. एवढंच नाही तर मी माझ्या आई वडिलांना सुद्धा स्टेजवरती येऊ दिलं नाही, तर हे पाहुणे रावळे लांबचा विषय राहिला आणि अशा शब्दामध्ये jarange पाटलांनी या सगळ्या गोष्टींना उत्तरं दिली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
त्या नऊ जण आहेत त्याच्यामध्ये.
मा सगळं अरे माझ्या कुटुंबाला विचारित नाही मी तर ते पाहुण्या रावळे कुठे गेले?
नाही नाही, ते ठीक आहे, हे मी सांगतो तुम्हाला.
माझं कुटुंब मला जवळचं नाही. कुटुंब कसल्या बातम्या करायसाठी येत जाऊ नका. माझ्यासाठी कुटुंब महत्वाचं नाही. मी कुटुंब खाली उतरलंय आंतरवलीच्या व्यासपीठाहून. कुटुंब आईला आणि बापाला कुणीच उतरू शकत नाही या जगात.
मी मी सांगेन.
असा माणूसच असू शकत नाही की आई बापाला सरळ सांगितले पोरग घरी आल्यावर खाली उतरायची तू. मी फक्त मराठा आंदोलक हे शब्द बोलतोय. मग काय ते काय माही पाहुणे आहेत का याचे वाघुलीचे अमरावतीच्या महिला तडीपार केलेल्या? इथं मी जोपर्यंत आंदोलनात आहे तोपर्यंत मराठा म्हणूनच आहे. हा, मग ते माझ्या बापावर जरी केस झाली तरी सोडणार नाही चुकीचं काम असल्यावर. मग पाहुण्याचा तो विषय संपला.
सध्या जालन्यामध्ये प्रशासन ऍक्टिव्ह मोडवरती पाहायला मिळते आणि त्या ठिकाणी वाळू माफिया या संदर्भामध्ये jarange पाटलांच्या मेहुण्यावरती सुद्धा तडीपाराची कारवाई झाली आहे. त्यामध्ये सात आठ जणांचा समावेश आहे. मात्र jarange पाटलांचा मेहुणा जो आहे तो या सगळ्या प्रकरणामध्ये फोकसला आला, कारण की jarange पाटलांचं जे काही व्हॅल्यू म्हणता येईल किंवा टी आर पी तो जास्त असल्या कारणानं किंवा jarange पाटलांचा मेहुणा असल्यामुळं तो सध्या फोकसवरती आला. मात्र जरी मेहुणा असला, पाहुणा असला तरी या सगळ्या गोष्टीचं समर्थन अजिबात आपण करू शकत नाही. मी स्वतःच्या आई वडिलांना सुद्धा स्टेजवरती किंवा मराठा आंदोलनाच्या दरम्यान मी त्यांना स्टेजवरती बसू दिलं नाही. मी स्वतःच्या कुटुंबाला विचारित नाही, तर हे पाहुणे रावळे खूप लांबचा विषय राहिला, अशा शब्दामध्ये jarange पाटलांनी या सगळ्या गोष्टींना उत्तर दिल्याचं पाहायला मिळत आहे. माझ्यासाठी कुटुंब महत्वाचं नाही, मी स्वतःचं कुटुंब आंतरवलीच्या व्यासपीठावरून खाली उतरवलं आहे, कारण की मला फक्त समाज महत्वाचा आहे, समाजाला आरक्षण मिळणं महत्वाचं आहे आणि त्याच्यामुळं पाहुणे रावळे हा तर खूप लांबचा विषय राहिला. मेहुण्यावर जी तडीपाराची कारवाई झाली आहे या संदर्भानं jarange पाटलांनी अशा पद्धतीनं खरं तर माध्यमांना उत्तर दिल्याची पाहायला मिळत आहे. आई बापाला व्यासपीठावरून कोणीच उतरू शकत नाही, पण मात्र समाजासाठी मी त्यांना व्यासपीठावरनं खाली उतरवलं. पोरगा घरी आल्यानंतर इथं मी आहे तोपर्यंत मी समाजाचा आहे, अशा पद्धतीनं jarange patil मेहुण्यावर जी तडीपाराची कारवाई झाली त्या संदर्भानं उत्तर देताना पाहायला मिळतात. एका बाजूला आरोपीची बाजू घेणारे लोक तर दुसऱ्या बाजूला मेहुणा असो किंवा कुणीही असो, स्वतःचा माझा बाप जरी अशा पद्धतीनं गुन्ह्यात सापडला तरी त्याला सुट्टी देणार नाही, अशा शब्दामध्ये थेट प्रतिक्रिया देणारे manoj jarange patil एका बाजूला. खरं तर याच त्या वक्तव्यानं आणखी मराठी मनाची कुठं ना कुठं तरी मन jarange पाटलांनी जिंकल्याचे पाहायला मिळतात. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्याला देणार आहे, त्यासाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.